बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. काल छत्तीसगडच्या विजापूर जिल्ह्यामध्ये चकमकीमध्ये ठार झालेल्या माओवाद्यांची संख्या ही 19 झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या चकमकीमध्ये 3 जवान हे शहीद झाले होते. तर पश्चिम बस्तरच्या गंगलोर जंगलामध्ये काल दुपारपासूनच सुरक्षा दल आणि माओवादी यांच्यामध्ये चकमक सुरू होती. या चकमकीमध्ये 19 माओवाद्यांचे मृतदेह आढळून आले असून 3 जवान शहीद झालेत. या चकमकीमध्ये माओवाद्यांचा क्रमांक 2 नंबर 2चा कमांडर मुडियाची वेल्लाही मारला गेलाय. तर अजूनही या भागात माओवादी आणि पोलीस यांच्यामध्ये गोळीबार सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याकडून. महेश, काय सविस्तर माहिती?
प्रियंका, हा जो पश्चिम बस्तरचा भाग आहे, बिजापूर आणि दंतेवाडा जिल्ह्याचा भाग आहे आणि या भागात माओवाद्यांची सर्वाधिक लढवई कंपनी क्रमांक 2 सक्रिय आहे, ज्यांनी अनेकदा जवानांवर जंगलात अँबुश लावून हल्ले केलेले आहेत. आणि या कंपनी क्रमांक 2 ला घेरण्यासाठी सुरक्षा दलाने एक मोठी रणनीती आखली होती. त्या रणनीतीनुसारच कालपासून त्या ठिकाणी या माओवाद्यांना घेरण्यात आलं होतं. काल सकाळी सुरू झालेली चकमक रात्री उशिरापर्यंत सुरू होती. तोपर्यंत 15 माओवाद्यांचे मृतदेह हाती आढळले होते. मात्र आता आपल्याला एक विश्वसनीय उच्चपदस्थ IPS सूत्रांनी जी माहिती आपल्याला News18 लोकमतला दिली आहे, 19 माओवादी त्यात ठार झालेले आहेत. आणि या दुर्दैवी घटनेत म्हणजे या घटनेमध्ये 3 जवान जे आहेत दुर्दैवाने शहीद झाले. आपले छत्तीसगड पोलीस दलाचे 3 जवान होते, त्या शहीद झालेले आहेत. मात्र 19 माओवाद्यांना ठार मारण्यात मोठं यश मिळालं आहे. सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे की हा वेल्ला मुडियामी जो आहे कंपनी क्रमांक 2चा कमांडर होता आणि याने आतापर्यंत जनअदालत लावून काही विद्यार्थ्यांची, नागरिकांची हत्या केलेली आहे. जवानांना जंगलात घेरून त्यांना अँबुशमध्ये ठार मारण्यामध्ये याचा मोठा हातखंडा होता. हिडमाचा हा अत्यंत विश्वसनीय साथीदार होता. त्यामुळे बटालियनचे काही माओवादी सुद्धा या ठिकाणी सक्रिय होते काल, अशी माहिती मिळत आहे. आता सुद्धा त्या ठिकाणी थांबून थांबून गोळीबार.
तर महेश, अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्याकडून देण्यात येते आहे. हिडमाचा जो साथीदार आहे त्याचा फोटो आता समोर आलाय. हा एक्सक्लुझिव्ह फोटो News18 लोकमतच्या दर्शकांसाठी. तर चकमकीमध्ये माओवादी मुडियामी वेल्लाचाही खात्मा झालेला आहे. विजापूर जिल्ह्यामध्ये 19 माओवाद्यांचा खात्मा झालाय. तर त्यामध्ये या माओवाद्याचा फोटो देखील आता समोर आलेला आहे. एक्सक्लुझिव्ह हा फोटो News18 लोकमतकडे आलाय. हा फोटो मुडियामी वेल्लाही याचा आहे. चकमकीमध्ये हा माओवादी देखील ठार झालाय. अतिशय महत्त्वाचा हा माओवादी होता. हिडमा जेव्हा मेला, हिडमानंतर हा सर्वात महत्त्वाचा त्याचा साथीदार होता आणि हा माओवादी देखील आता मारला गेलाय. मुडियामी वेल्लाही असं या माओवाद्याचं नाव आहे. छत्तीसगडच्या विजापूर जिल्ह्यामध्ये चकमक झाली आणि त्यामध्ये 19 माओवाद्यांचा खात्मा झालाय.
बातमी, रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आजपासून 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आहेत. आज आणि उद्या व्लादिमीर पुतीन भारताच्या दौऱ्यावर येत आहेत. 23व्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेमध्ये सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुतीन यांना निमंत्रित केलंय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पुतीन यांचं स्वागत करणार आहेत. तर पुतीन यांच्या या दौऱ्यामुळे दोन्ही देशांमधील संरक्षण, ऊर्जा आणि व्यापाराला नवी चालना मिळणार आहे. यामध्ये एक महत्त्वाचा करार देखील होण्याची शक्यता आहे. या भेटीमध्ये संरक्षण क्षेत्रासंदर्भात नवे करार होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर S-400 हवाई संरक्षण प्रणाली आणि S-500 क्षेपणास्त्र प्रणालीबाबत नवीन करारांवर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्लादिमीर पुतीन यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष असणार आहे. पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. मुंबईसह देशभर विमानतळांवर मोठा गोंधळ पाहायला मिळतोय. देशभरामध्ये इंडिगोची 200 उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. तर पायलटची कमी संख्या आणि तांत्रिक कारणांमुळे उड्डाणं रद्द केल्याचं स्पष्टीकरण इंडिगो कंपनीकडून देण्यात आलंय. तर अनेक विमानांनी 3 ते 8 तास उड्डाण उशिरा भरल्यानं प्रवाशांचे मात्र हाल झालेत. प्रवाशांचे बोर्डिंग पास हाताने लिहिण्याची आता वेळ आली आहे. आज सकाळी 7:30 वाजेपर्यंत इंडिगोने 35 इनकमिंग फ्लाईट्स या रद्द केल्या आहेत आणि 33 आउटगोईंग फ्लाईट्सच्या देखील रद्द करण्यात आल्या आहेत. पुढची महत्त्वाची बातमी पाहूया. चाळीसगाव नगर परिषद निवडणुकीमध्ये बोगस मतदार झाल्याचा आरोप करण्यात येतोय. बनावट मतदान कार्ड तसेच आधार कार्ड यांचा वापर करून मतदान केल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय.
भारतीय जनता पार्टीने डिजिटल इंडियाचा नारा दिला तो यासाठी की डिजिटली साक्षर व्हा, नवयुवकांना इनोव्हेशन, टेक्नॉलॉजी याच्यातून रोजगार आणि उद्योग उभे राहिले पाहिजेत. परंतु एक असाही तेलगी चाळीसगावमध्ये जन्माला आला की ज्याने काल नगरपालिकेमध्ये डिजिटल ॲपच्या सहाय्याने मतदारांना पैसे देण्याचा विक्रम केला, ज्याच्यामध्ये कुणी कोणत्या क्षणी कोणत्या ठिकाणी किती पैसे दिले याचं रेकॉर्ड 50-52 हजार लोकांना पैसे दिल्याचं ॲप त्या ठिकाणी आहे. आम्ही प्रशासनाला सूचना करतोय, याची चौकशी करा, शोध घ्या.